नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे, हे गजरी गवत आहे आणि हा निडव्याचा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही, आज बनवत आहे. आज नवीन माहिती घेऊन आलेलो आहे. हे पहा, हा लागणीचा प्लॉट आहे. SNK 13 374 ही व्हरायटी आहे, सरळ वाढणारी व्हरायटी आहे. पोका बोईंग या जातीला बळी पडणारी ही जात आहे, त्यामुळं शक्यतो करून न लावलेलीच बरी आहे. आता स्वच्छ आहेत पानं, पण पोका बोईंग जातीला ही व्हरायटी बळी पडते. चांगली आहे शेतकरी मित्रांनो ही जात, पण पोका बोईंग हा बुरशीजन्य रोग आहे, तो यावरून जातच नाही. वातावरणातील बदलामुळं हा रोग येतो. आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे जमिनीमध्ये आपण जी टाकलेली खते आहेत ती खतं उचलली जात नाहीत पिकाकडून, आणि पिकाकडून न उचलल्यामुळं आपल्या पिकाची वाढ व्यवस्थितरित्या होत नाही. आता मी तुम्हाला दाखवतो, आमच्या विहिरीवर पण घेऊन जातो तुम्हाला, तिथं मी बनवलेलं आहे. जनावरांची रवंथ करण्याची जी एक गोळी आहे, इकोटास म्हणून गोळी आहे. ही गोळी शेतकरी मित्रांनो, यामध्ये सगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया आहेत आणि या बॅक्टेरियांचा जनावरांना संडास लागलेलं असतं, ते संडास तयार करण्याच्या ग्रंथी ज्या आहेत ते या इकोटास गोळीमध्ये आहेत. पाहू शकता तुम्ही, सगळ्या प्रकारचे यामध्ये स्पोर्स आहेत. या गोळीचा उपयोग आपल्याला शेतीमध्ये करायचा आहे शेतकरी मित्रांनो. तो कसा करायचा आहे हे मी तुम्हाला समजावून सांगत आहे. इकोटासच्या 2 गोळ्या साधारण 15 रुपये 62 पैशाला एक गोळी आहे, म्हणजे 15 रुपयाला एक गोळी आहे. 2 गोळ्या म्हणजे 30 रुपये खर्च आहे. 2 गोळ्या बारीक करून घ्यायच्या आणि 2 लिटर किंवा 5 लिटरच्या एका बॉटलमध्ये आपल्याला त्या मिक्स बारीक करून टाकायच्या आहेत. त्यानंतर 100 ग्रॅम गूळ टाकायचा आहे त्यामध्ये. ते मिश्रण 2 ते 3 दिवस मिक्स करायचं आहे चांगल्या पद्धतीनं आणि त्यानंतर ते कसं तयार होतं ते आमच्या विहिरीवर तुम्हाला मी घेऊन जाणार आहे आणि ते तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर 200 ते 300 लिटरचं पाण्याची टॉकी घ्या, त्यामध्ये ते आपलं तयार झालेलं मिश्रण आहे ते 4 दिवसानंतर त्यामध्ये सोडा आणि 2 ते 3 किलो गूळ टाका. टाकल्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये अतिशय चांगले बॅक्टेरिया जे आहेत जमिनीमधले ते अतिशय भरपूर प्रमाणात असे वाढतात आणि आपण टाकलेली जी खतं आहेत त्याचं रूपांतर करून पिकाला पुरवठा करण्याचं कार्य जे आहे ते हे स्पोर्स करतात आणि आपल्याला बाहेरून जास्त महाग असं आणायची काही गरज नाही. तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये हे जे इकोटास बोलस आहेत ह्या सहज अवेलेबल होतात, तुम्ही मागवून घेऊ शकताय मेडिकल स्टोअर्समधून. शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला आमच्या विहिरीवर घेऊन जाणार आहे, तिथं आपण पुढची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, कसं तयार झालेलं आहे जीवामृत हे सर्व माहिती तुम्हाला तिथं जाऊन दाखवतो. साईज ही अतिशय छान आलेली आहे. आता ही लागण आहे शेतकरी मित्रांनो, ही साधारण 29 जानेवारी म्हणजे 1 फेब्रुवारीची धरा. February, March, April, May, June, July, August, September, September महिना चालू आहे, म्हणजे जवळजवळ 7.5 महिने झालेले आहेत. साधारणतः 15, 16, 17 कांड्यांवर ऊस आहे. ऊसाची वाढ अतिशय छान आहे झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. मी इकोटास सोडलेला आहे, तुम्हीही सोडू शकता. अतिशय चांगले रिझल्ट आहेत इकोटासचे. ह्यामध्ये स्पोर्स जे आहेत म्हणजे बॅक्टेरिया जे आहेत ते चांगल्या पटीत वाढणारे बॅक्टेरिया आहेत. लॅक्टोबॅसिलस स्पोर्स जे आहेत, सॅचरोमायसिन आहेत, यामध्ये बायोटीन पण आहे, झिंक आहे, कोबाल्ट आहे, कॉपर आहे. पाहू शकताय तुम्ही, अतिशय चांगला याचे रिझल्ट आहेत आणि मला अतिशय चांगले रिझल्ट आलेले आहेत.
असे रिझल्ट तुमच्याही शेतामध्ये येऊन देत आणि तुमच्याही शेतातल्या पिकाची वाढ चांगली होऊन दे, यासाठी ही मी माहिती तुम्हाला सांगत आहे. माझ्या व्हिडिओंना असंच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण विहिरीवर तुम्हाला मी घेऊन जाणार आहे, तिथं तयार झालेले बॅक्टेरिया कसे झालेले आहेत ते तुम्ही पाहू शकताय. शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे पहा, असं काठीच्या साहाय्याने 2 टाईम हे द्रावण जे आहे ते मिक्स करायचं आहे, हलवायचं आहे, चांगलं ढवळायचं आहे आणि ढवळ्यामुळे असं फेस तयार होतो आणि जितका जास्त फेस तयार होईल शेतकरी मित्रांनो तितके बॅक्टेरिया जास्त, एवढं लक्षात घ्या तुम्ही. फेस जितका जास्त होईल तेवढं बॅक्टेरिया वाढायचं प्रमाण जास्त. इकोटास 2 गोळ्या प्लस 2 ते 3 किलो गूळ घ्यायचा आहे. हे पहा, ही 300 लिटरची टॉकी आहे आमची, असं आम्ही जोडलेलं आहे, पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, गूळ जाणं आपल्या जमिनीमध्ये हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते कोणत्या पण तुम्ही माध्यमातून सोडा, पण गूळ सोडणं गरजेचं आहे. एकरी किमान एक वर्षासाठी कमीत कमी आणि जास्तीत जास्त 15 ते 20 किलो गूळ तुम्ही सोडणं गरजेचं आहे. तुम्ही फक्त 15 ते 20 किलो गूळ सोडून पहा शेतीमध्ये अशा पद्धतीने, किंवा गाईचं गोमूत्र, शेण, हरभरा डाळीचं पीठ, माती हे मिक्स करून त्यामध्ये 2 किलो गूळ टाकून पाण्याची जी टी असते, पाण्याची जो चेंबर असतो त्या चेंबरजवळ तुम्ही हे शेण, गोमूत्र असं सोडून हरभरा डाळीचं पीठ, जमिनीतली माती, उसाच्या मुळाच्या माध्यमातली जमिनीच्या उसाच्या मुळाच्या माध्यमातली जी माती जी आहे ती माती, असं मिश्रण मिक्स करून तुम्ही सोडत राहा. अतिशय चांगले रिझल्ट आहेत. हा मी तुम्हाला सांगतो, हा रिझल्ट आहे. हा ड्रिपनं सोडायला अतिशय चांगला आहे. ड्रिप तुमचं स्वच्छ राहतं, त्याच्यामुळं ड्रिप चॉकअप होत नाही. असाच यशस्वी होत राहा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.